नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानांतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र हुपरी येथे मोफत आरोग्य शिबिर संपन्न. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे 24 सप्टेंबर रोजी स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत या शिबिरामध्ये जनरल तपासणी, बालरोग, लसीकरण, स्त्रीरोग, कर्करोग, गरोदर माता तपासणी, रक्तक्षय तपासणी, माता व बालक सुरक्षित नोंदणी, पोषण आहार, निक्षय मित्र नोंदणी, आभा कार्ड व आयुष्यमान कार्ड शिबिर घेऊन आयुष्यमान कार्ड काढण्यात आले. सदर शिबिरामध्ये 546 महिलांची तपासणी करण्यात आली. 106 गरोदर मातांना रक्तक्षय प्रतिबंधक आयर्न व फॉलिक ॲसिड तसेच कॅल्शियमच्या गोळ्या देण्यात आल्या. तसेच 69 लहान बालके, 101 पुरुष व 128 किशोरवयीन मुलींची तपासणी असे एकूण 844 रुग्णांची तपासणी करण्यात आली. शिबिराचे उद्घाटन भारतीय जनता पार्टी हुपरी मंडलचे सुभाष गोटखिंडे, मंगलराव माळगे, सूरज बेडगे, किरण कांबळे, बाळासाहेब रणदिवे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे व तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसाद दातार यांच्या हस्ते करण्यात आले. प्रास्ताविक वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रियांका जाधव केखलेकर, स्वागत डॉक्टर वसुंधरा देशमुख यांनी केले. सूत्रसंचालन सागर पवार यांनी केले. शिबिराकरिता Siddhagiri hospital Kaneri Math, Kolhapur cancer centre, doctor Swapnil Huparikar, Shraddha Mirajkar, doctor Sagar Giri, doctor Prakash Giri, Shreya Lagare, Bismillah तसेच सुधीर पोद्दार यांनी मोलाचे योगदान दिले. बिस्मिल्ला फाउंडेशनचे 1998च्या बॅचचे विद्यार्थी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सहाय्यिका, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका अशा गटप्रवर्तक तसेच सर्व आशा कर्मचारी यांनी विशेष प्रयत्न केले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.